बघा, आजी आता बाबांसाठी करते डायरेक्ट तव्यावरती लोखंडाच्या सुकटीची मिरची एकदम पातळ रशामध्ये. आणि बघा, आजीने आताच लगेच भाकर केलेली आहे. पहिल्यांदा भेंड्याची भाजी आणि बघा अशा पद्धतीने आता सुकटीची भाजी करताय आणि खाली भाकर बसते. एक नंबर भाजी करणार आहे ती पण लोखंडाच्या तव्यावरती. आजी, कशी भाजी होणार आहे?
सुकी सरबरीत.
सरबरीत सुकी करू राहिले तुम्ही आता? बघा, ताई जास्त तवा तापल्या असल्यामुळे आजीने आता लगेचच खाली घेतलेला आहे सुकटीची मिरची. आणि हे बघा, दोन वगळ्या, जवळजवळ 2.5-3 वगळ्या तेल टाकणार आहे मध्यभागी. आणि लाल मिरचीमध्ये करणार आहे का आजी तुम्ही ही भाजी? बाबांसाठी का आज शनिवारची? मस्त होईन का भाजी?
वास कसा चाललाय तिचा.
हे बघा, आजींनी बाबांसाठी आता मेंढ्याकडे जाणार आहे ना, ही भाजी येणार आहे घरी खायला. त्याच्यामुळे आता आजी तुम्ही कोणता मसाला का मिरची टाकताय?
मिरची, मिरची.
कोणती मिरची? लाल मिरची ना?
घरची.
घरची हा, तुम्ही बनवतात नाही. हे बघा, आजीने बनवली लाल मिरची आहे अशा प्रकारे. आता हा तुम्ही बनवेल कोणता मसाला आहे हा आजी?
म्हणजे काय, दोन्ही मॅच बनवली बा.
कोणता मसाला पण नाव?
कोथिंबीर कांदा.
कोथिंबीर कांदा मसाला हा आहे हा आजींचा. याने काय होतं आजी, ह्या मसाल्याने तुम्ही टाकला तो?
चव येते.
चव येते अशा सुकटीच्या भाजीला. भरपूर भाज्यांना आजी मसाला ते वापरून राहिलेला आजकाल बनवतात. दिवसभर त्यांना काही काम नसल्यामुळे घरी मसाले तयार करतात आता, जेणेकरून आता उन्हाळा लागलाय, गावाकडे जास्त दुष्काळ पडलाय ना, पाण्याची कमतरता असल्यामुळे, नाही तर जेणेकरून आपल्या शेतात जास्त कामं चालू असतात.
उन्हाळ्यात करायला.
थोडी आजींची भाकर करपलेली होती आणि जोरदार जाळ चालू आहे. आता लगेचच आजी ठेवू राहिलेली आहे तव्यावरती आपली सुकटीची भाजी. एक नंबर बघा कशी दिसते आणि एकदम खेड्यातील भाजी लोखंडाच्या तव्यावरती. ही बघा, खमंग खमंग स्वादिष्ट आणि खुसखुशीत अशी भाजी होणार आहे. हे बघा, आता आजीने अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे. आजींचा खूप दिवसाचा अनुभव आहे, जेणेकरून तुम्ही असं नका करू. तुम्ही घरातील मेंबरनुसार भाजीमध्ये मटेरियल वापरीत जा. ही बघा भाजी कशी दिसते आणि त्याच्यामध्ये आता आजीने थोडं पाणी ओतलेलं आहे. थोडं पातळ रस्सा करू राहिले का आजी?
नाही, ते बरोबर होईल, सरबरीत.
सरभरीत घट्ट होणार का थोडं ते आटून? आणि मस्तपैकी पाणी ओतून आता ते थोडे गरम होऊन द्यायचे 5-6 मिनटं जवळजवळ. हा आपल्याला आता तव्यावरती ही भाजी गरम होऊन द्यायची आहे 5-10 मिनटं. बघा, अशी झालेली आहे सुकटीची मिरची. सुकट रेसिपी पण म्हणतात काही.
बस.
हे बघा, फायनली आपली भाजी आपली शिजून झालेली आहे सुकटीचं कोड्यास एकदम तव्यावरती लोखंडाच्या आणि एकदम चांगली दिसते. आजीने बनवली आहे स्पेशल बाबांसाठी. तुम्ही पण अशी भाजी बनवू शकतात, कमेंटमध्ये नक्की सांगा बनवली तर आम्हाला. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.